जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शंभर टक्के अनुदानावरती एक रिक्षा जी आहे, e rickshaw, तर ती दिव्यांगांना शंभर टक्के अनुदानावरती देण्यात येणार आहे. तर यामध्ये आता मागे बऱ्याच साऱ्या आपल्या मित्रांनी अर्ज केलेले होते, तर त्यांना आता जे रिक्षा आहे तर त्याची वाटप सुरू झालेली आहे. म्हणजे थोडक्यात की ज्यांची यादी आहे लाभार्थी यादी, तर ती लावण्यात आलेली आहे की या व्यक्तींना जे आहे तर ती रिक्षाचे ई वाटप करण्यात येणार आहे. तर यामध्ये शंभर टक्के अपंग असणाऱ्या व्यक्तींना जे आहे तर e rickshaw जी आहे तर ती वाटप करण्यात येणार होती. तर आता बघू शकता आपण कशा प्रकारे जे याद्या आहे तर विभागानुसार जिल्ह्यानुसार ज्या दिव्यांगांच्या रिक्षासाठी पात्र असलेले व्यक्ती आहेत तर त्यांच्या याद्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर त्यासाठी आपल्याला ई वाहन एम एस एच एफ या ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्यावरती या, किंवा मग आपण बघू शकता की अशा प्रकारे आपल्यासमोर व्हिडिओ जो सुरू आहे तर हा मी आपला चॅनलचा दुसराच व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे हा सोलारचा व्हिडिओ आहे. पण आपण हा जो व्हिडिओ बघतात तर याच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक देण्यात आली तर त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. तर आता या ठिकाणी सोलारचा व्हिडिओ आहे, तर आपण इथे हा व्हिडिओ बघा वाटलं तर आपण बघू शकता सोलार पंपाची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला खाली मोर ऑप्शन आहे, जसं की या व्हिडिओच्या खाली पण दिसत असेल, डिस्क्रिप्शन ओपन करा. त्यानंतर इथे अजून काही माहिती आहे, व्हिडिओ आहेत. त्यानंतर खाली या, तर इथे आता आपण बघू शकता की दिव्यांगांसाठी फ्री रिक्षा जी आहे तर ती या ठिकाणी त्याची डायरेक्ट लिंक जी आहे तर ती मी दिलेली आहे, कारण बऱ्याच साऱ्या मित्रांना ऑफिशियल वेबसाईटवरती जाताना किंवा सापडताना जे आहे तर ते अवघड जात आहे. तर त्यासाठी आपण डायरेक्ट या ठिकाणी लिंक दिली, तरी बघू शकता आपण या ठिकाणी या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण एका अशा पेजवरती आता या ठिकाणी देखील काही माहिती सांगितलेली आहे, आपल्याला माहिती वाचा वाटली तर आपण वाचू शकता. तर त्यानंतर खाली यायचं आहे, त्यामध्ये या ठिकाणी दिव्यांगांना शंभर टक्के फ्री e rickshaw, तर या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होणार आहे. तर इथे जी माहिती आहे तर आपण बघू शकता ऑफिशियल वेबसाईट आहे इथे. तर शंभर टक्के जे व्यक्ती दिव्यांग आहे तर त्यांना या ठिकाणी जी रिक्षा आहे तर त्याचे वाटप होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता उजव्या साईडला सी बेनिफिशरी लिस्ट, म्हणजे आपल्या विभागानुसार आपल्याला लिस्ट बघायचा ऑप्शन जे आहे तर या ठिकाणी दिलेलं आहे, तर त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपला जो विभाग असणार आहे तर तो पहिल्या रकान्यामध्ये एकदा आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. साधारण सहा विभाग जे आहे तर ते आपल्यासमोर आहे. कोकण आहे, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर. तर यापैकी आपण कुठल्या विभागामध्ये येता ते माहिती करून घ्या आणि त्यावरती क्लिक करा, म्हणजे सिलेक्ट करा. त्यानंतर आपला जिल्हा आहे तर आपण त्या विभागातील कुठल्या जिल्ह्यामध्ये येतात, तर आता मी छत्रपती संभाजीनगर सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर आपण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याची जी यादी आहे तर ती बघणार आहोत, त्यावरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. थोडा वेळ अशा प्रकारे वाट बघा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे आहे तर ती यादी हळूहळू संपूर्ण जितके पात्र किंवा लाभार्थी जे आहेत तर ते पात्र करण्यात आले, त्यांची संपूर्ण जी लिस्ट आहे तर ते आपल्यासमोर अशा प्रकारे येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा. आपल्या संपर्कातील व्यक्ती जर कोणी दिव्यांग असेल, त्यांनी जर अर्ज केलेला असेल तर त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.